महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे. संजय राऊत यांच्या नव्या पुस्तकाने सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये जोरदार वाद प्रतिवादाला तोंड फोडलंय. राज्याचे कामगार राज्यमंत्री aakashpundkar यांनी राऊतांवर सनसनी टीका करत त्यांना वाया गेलेली व्यक्ती असं संबोधले आहे. या पुस्तकाने राजकीय चर्चांना नवं वळण मिळालं असून आरोप प्रत्यारोपांचा धुरळा उडालाय.
संजय राऊतांचं पुस्तकाचं विमोचन होत आहे, काय म्हणताय?
कालच देवेंद्रजींनी सांगितलं की बाल साहित्य वाचण्याचं आमचं कोणाचंच वय राहिलेलं नाही आहे. तर तुम्ही कोणत्याही गोष्टीला इतकं महत्त्व का देता? आणि ती अशी गोष्ट आहे की जे अक्षरशः म्हणजे जगमान्य झालेलं आहे की हा माणूस वह्यात आहे.
संजय राऊत यांच्या पुस्तकाने महाराष्ट्राच्या राजकारणात भूकंप आणलाय. aakashpundkar यांच्या टीकेनंतर आता हा वाद आणखी चिघळण्याची शक्यता आहे. शिवसेना ठाकरे गट आणि सत्ताधारी याच्यातील हा वाक्ययुद्ध कुठे जाणार येणाऱ्या काळातच आणि या राजकीय नाट्यांचा पुढचा अंक काय असेल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.